रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओंकार म्हणजे काय? मित्रांनो, आपण सहज बोलता बोलता एखाद्या मंत्राच्या सुरुवातीला सुद्धा ओम म्हणतो, पण हे ओम नक्की आहे काय, का म्हणतो? तर याच ओंकार म्हणजे काय याचा अर्थ जाणून घेण्यासाठी आज आपण Desk Marathi मध्ये या व्हिडिओमध्ये त्याची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ओंकार म्हणजे काय. ओंकार हा एक हिंदू धर्मामधला एक शब्द आहे, चिन्ह आहे, पण त्याचा यथित अर्थ काय आहे नक्की? ओंकार, ओंकार मधला आकार, मकार आणि उकार या तीन वर्णांचा मिळून हा एक शब्द आहे. या तिन्ही वर्णांचं आकलन ज्याला होतं तो ब्रह्मपदास पोहोचतो असं मानलं जातं. तर मित्रांनो, ओंकार या शब्दाचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळाला असेल. आणि ओम नमः शिवाय, ओम या शब्दाचा अर्थ असा असल्यामुळे आपण तो का वापरतो मंत्राच्या सुरुवातीला हे आपल्याला नक्कीच आकलन झाले असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ओंकार म्हणजे काय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण महिना आहे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप नक्की तुम्ही रोज संध्याकाळी करत जा. शिवशंकर महादेव नक्कीच आपल्याला प्रसन्न होतील.